तू येशील का तेव्हा? ज्या हाताने तुझा कासरा धरला होता तेच हात थरथरत असताना, अरे तू येशील का? जेव्हा ज्या डोळ्याने तुला फक्त आणि फक्त तुलाच पाहिलं होतं ते डोळे कोरडे पडलेले असताना, तू येशील का सांग ना. ए सुंदर, तू येशील का तेव्हा? ज्या ओठाने तुला आवाज दिला होता तेच ओठ मिटलेले असताना, तू येशील का पुन्हा? ज्या हृदयात तुला जपलं होतं तेच हृदय धडधडायचं बंद असताना, तू येशील का तेव्हा? तू येशील ना? ज्या देहाने तुझा गुलाल अंगावर घेतला होता तोच देह आता शांत शांत असताना, ये ना एकदा बघायला. तू येशील का? तू येशील का? तू येशील का? नमस्कार मंडळी, सुंदर बोलतोय. छावा ग्रुप पाले बुद्रुक यांचा लाडका सुंदर बोलतोय. माझ्या काळात ज्यावेळेस मी पळायचो ना त्यावेळेस लोक मला बघण्यासाठी खूप आतुर असायची. मला देवाघरी जाऊन आता एक वर्ष होईल. आपल्या मालकासाठी काहीतरी आठवणी लिहाव्यात म्हणून मी हे पत्र लिहितोय. माझं हे पत्र माझ्या मालकापर्यंत नक्की पोचवा. मंडळी, खरंच माझी गोष्ट ऐका, अक्षरशः तुमचे डोळे भरून येतील. दोन हजार अठरा सालची ती गोष्ट. फलटण भागात पोल नावाचं गाव आहे. त्या गावात सचिन भाऊ नावाचा जुना आणि जाणता गाडा मालक आहे. त्यांनी पण एका ठिकाणाहून माझी खरेदी केली होती. माझा मालक, मालक नाही म्हणता येणार हो, माझा जीवलक, माझा मोठा भाऊ, माझा लाडका महेश दादा श्री खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरी इथं गेला होता. तिथूनच नांदवळला जाऊन येऊया असं त्यांनी ठरवलं. तिकडे जात असताना रस्त्यातच त्यांनी मला बघितलं. बघता क्षणी त्यांनी असं ठरवलं की हा बैल आपल्याला घ्यायचाच आहे. मालकासोबत बोलणं चालू झालं आणि नंतर दोघांचे मैत्रीचे संबंध जुळले. मैत्रीचे संबंध अतिशय चांगले असल्यामुळं मैत्रीच्या संबंधातून माझी खरेदी केली. पहिलं मी फाटी सोडून बाहेर जायचो. मला पळायचं काही एवढं खास माहित नव्हतं, पण माझा रंग आणि रूप असा जबरदस्त होता ना की कुणालाही सहज भुरळ पडावी असं. माझ्या भाऊचे शब्द ऐकून मनात असा विचार आला ना, अजून कसलं घर पाहिजे आपल्याला, अजून कसला परिवार पाहिजे आपल्याला. अरे आपल्याला बैलगाडी क्षेत्रातलं काहीच माहिती नाही, तरी त्यांनी आपल्यावर एवढा विश्वास ठेवून आपली खरेदी केली. या विश्वासाला तडा जाऊन द्यायचा नाही. आपण पळायचं आणि आपल्या मालकाचं नाव गाजवायचं. नंतर माझी पाठवणी नांदवळच्या गुंडा भाऊकडे झाली. गुंडा भाऊ म्हणजे माझ्या आयुष्यात भेटलेला माझा दुसरा सक्का भाऊ. गुंडा भाऊना आणि त्याच्या सगळ्या सहकार्याने माझी चांगलीच मेहनत घेतली. तिथून पुढे सुरू झाला तो माझा खरा शर्यत प्रवास. मी पळायला लागलो, माझा वेग प्रचंड वाढला. नंतर सगळ्यांच्या विचारांना मला मुंबईला आणायचं ठरवलं. मुंबईत बऱ्याच शर्ती पळालो, गुलालात सुद्धा राहिलो. मनात जो विचार केलेला ना मालकासाठी जे स्वप्न पाहिलं होतं ना, ते स्वप्न हळूहळू सत्यात उतरत होतं. सगळं काही मनासारखं होत होतं आणि अचानकच आयुष्यात काळ रात्र यावी तशी ती रात्र आली आणि मी आजारी पडलो. आजाराचं निदान कुणालाच समजलं नाही. एकवीस दिवस मी काय खाल्लं पिल्लं नव्हतं. भाऊ खायचं तर सोडाच हो, पाण्याचा घोट सुद्धा घेतला नव्हता. काय व्हायचं मला मलाच समजायचं नाही. नको नको तो वाटायचं, असं वाटायचं हा आयुष्यच नको, हे जगणंच नको. माझे मित्र सकारी, माझा भाऊ मला जबरदस्ती जेवण चारायचा आणि अशातच मला पोटात इन्फेक्शन झालं. या आजारातून मी वाचन की नाही हे मलाच माहित नव्हतं. सगळं शरीर नुसतं काळं काळं झालं होतं, हाडाचा सांगाडा झाला होता. माझी अवस्था बघून कुणाच्याही डोळ्यात सहज पाणी यावं असं काहीसं झालं होतं. माझ्या या अशा अवस्थेने कुणालाही झोप लागत नव्हती. पण प्रत्येक वेळेला नियतीसोबत लढणारी काही माणसं असतातच. असाच एक माणूस, त्या माणसाची माझ्या आयुष्यात एंट्री झाली. तुषार भाऊ, तुषार भाऊ घोरपडे. कराडपासून थोड्याच किलोमीटर अंतरावर सदाशिवगड नावाचं एक ऐतिहासिक गाव आहे. त्याच गावात राहत होता भावड्या, ज्यानं मला जीवनदान दिलं. भावड्या त्यावेळी मुंबईला आला होता. त्यानं मला बघितलं. त्यावेळी महेश दादा त्याला बोलला, अरे ह्यो बैल पळाला नाही तरी चालतंय र, पण त्याला वाचवता येते का बघ. नंतर भावड्या मला सदाशिवगडला घेऊन गेला. स्वच्छ आणि सुंदर असं गार वातावरण मला खूप मस्त वाटू लागलं. नंतर भावड्यानं, भावड्याच्या घरच्यांनी, सगळ्या सहकार्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली. नंतर माझा एक फेरा काढण्यात आला आणि त्या फेऱ्याला मी खूप चांगला पळालो. ते माझं नवीन आयुष्य होतं आणि त्या आयुष्यात पण एकच साध्य करायचं होतं, आपल्या मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रभर गाजवायचं होतं. नंतर मी सुपर फास्ट पळायला लागलो. नंतर मी परत मुंबईला आलो आणि चांगला पळायला लागलो. तेव्हा घरचीच गाडी पळायची. माझा लहान भाऊ छोटा सुंदर आणि मी, ही गाडी चांगलीच पळायची. मंडळी, एक विशेष गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे जेव्हा मी आजारातून उठलो ना, तेव्हापासून एकही बिनजोड हारलो नाही. बंदी उठली आणि मैदानं चालू झाली. तेव्हा दत्त जयंती निमित्त वडकीला मैदान भरलं. तिथं मी मुंबईवरून प्रवास करून सयाजी नाना बाबर यांच्या चंद्यासोबत पळण्यासाठी सज्ज झालो होतो. ऐतिहासिक महाराष्ट्र केसरी मैदान आणि तिथं गट सेमी अंतरात काढला. आता नशिबाची दारं चारी बाजूला उघडली होती, पण नशीबच म्हणायचं, तिथंही गाडी फायनलला माझ्या अंगावर आली आणि गाडी जाग्यावर थांबली. तरी पण तिथं पळून तीन नंबर केला. संपूर्ण शर्यत प्रवासात बरीच मैदानं गाजवली हो. त्यापैकी कदमवाडी, पाडळी, भुकुम, मदनवाडी, म्हसवड, वडकी, तांबवे, पुसेगाव यासारखी नामांकित मैदानं गाजवली. या मैदानाच्या आठवणी अजूनही काळजावर कोरल्यात हो, काळजावर कोरल्यात. माझा जीवलग मित्र आणि आमची अपराची जोडी म्हणला ना तर सातारचा हरीण अक्षय मोरे यांचा बलमा आणि सुंदर ही गाडी बिनजोडला कधीच पडली नाही हो. बरीच मैदान आम्ही एकत्र गाजवली. तशा महाराष्ट्रातल्या नामवंत सगळ्याच नंदींच्या गळ्यात मी पळालो. खरंच त्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. घाटावर मी काही काळ सागर मधने लेंगरे यांच्याकडे पण राहिलो. अगदी देव माणूसच तो. माझी आईन उमेद सगळी बंदीत गेली, पण अडचणीनं तरी माझी साथ काही सोडली नव्हती. सगळं काही सुरळीत चालू असताना कुठेतरी नियतीच्या मात्र पोटात दुखलं आणि मैदानात माती उकरताना माझ्या पायाला एक दगड उडून लागला. त्यात पायाला जबर दुखापत झाली, इन्फेक्शन झालं. बरीच डॉक्टर, बरीच आयुर्वेदिक औषधं झाली, काही फरकच पडला नाही. माझ्या दादाला वाटलं, पहिल्यांदा मी आजारी होतो तेव्हा भावड्यानं मला सरळ केलं होतं, आता पण दादानं मला भावड्याकडे पाठवलं. सगळं सरळ होईल या आशेने दादाने मला परत भावड्याकडे पाठवलं होतं. मलाही असंच वाटत होतं सगळं काही ठीक होईल. दोन्ही मालकाच्या मनात मी सरळ होण्याचा विचार होता, माझ्या मनात मी सरळ होण्याची एक आस होती, पण नियतीच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी होतं. तो माझा शेवटचा काळ, तिथं जीवन आणि मृत्यूशी माझी झुंज चालूच होती. अखेर एवढी मैदानं गाजवून सुंदर जीवन मृत्यूच्या मैदानात मात्र खूप पाठीमागं राहिला आणि तिथं सुंदर या पर्वाचा शेवट झाला. ती तारीख होती तीन मार्च दोन हजार चोवीस. सुंदरला देवाज्ञा झाली. सुंदर त्याच्या त्रासातून मुक्त झाला होता, पण त्याच्या सगळ्या जीवलगांना मात्र खूप अंधारात ठेवून गेला होता, खूप दुःखात ठेवून गेला होता. आज एक वर्ष झालं. एवढा प्रसंग सांगताना माझ्याही डोळ्यात पाणीच आहे हो. आयुष्यात सगळं काही विसरीन, पण तुम्ही लावलेला जीव आणि तुमच्यासारखी जीवलग माणसं यांना कधीच विसरू शकत नाही. या प्रवासात ज्या सारथींनी माझी साथ दिली ना, शिरसवस्तीचा दिलीप ड्रायव्हर, वारुंजीचा प्रमोद ड्रायव्हर, सिद्धी करवल्याचा काळू ड्रायव्हर, चांदपचा पंकज ड्रायव्हर, या सगळ्या जीवलगांनी नेहमी मला चांगली शिकवण दिली. नेहमी माझ्या पडत्या काळात, चांगल्या काळात माझ्यासोबत उभे राहिले. अरे जीवलगांनो, तुम्हाला तर कधीच विसरू शकत नाही रे. एवढं सगळं बोलून झाल्यावर मला शेवटी तुमची माफी मागावीशी वाटते, कारण अखेरचा हिंदकेसरी व्हायचं स्वप्न माझ्यासोबतच तुटून गेलं. तुम्हाला मला हिंदकेसरी झालेलं बघायचं होतं आणि मला ही गोष्ट करायची होती. तो हिंदकेसरीचा गुलाल अंगावर घेऊनच श्वास सोडायचा होता. पण म्हणतात ना, आले देवाजीच्या मनी तिथं कोणाचे चाले ना. पण देवाला अजूनही सांगेन, अरे देवा पुन्हा जर जन्म दिलास ना तर त्याच दावणीला दे. माझ्या मालकाचे हिंदकेसरी व्हायचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. तुमचाच लाडका महाराष्ट्र केसरी सुंदर.